काय हो, आज तुम्हाला आंघोळ नाही करा लागत काय? हा इकडे येऊन बसले, किती वेळचं पाणी तपलं ते. हा काय कायच लावत बसन काय चुलीत दहा दहा वेळा दहा दहा वेळा, तेच काम आहे काय? जा ना पटकन करून घ्या ना आंघोळ.
बसला आहे तर बसू दे ना, होऊन येत बसू दे ना पाच दहा मिनिट. हा तुले कोणती तकलीफ आहे काय सांग बरं. बाहेरच आहे ना मी, घराच्या बाहेर. कर ना तू तुझे कामं कर, करन मी आरामात आंघोळ करन.
अहो तर मग मलाही जात आहे ना आंघोळीले. आता पाणी तपलं तर तुम्ही करून घ्या, तोपर्यंत मी अजून घरातले काम करतो. आणि मग तुमची आंघोळ झाली म्हणजे मी जाईन आंघोळीले अशी म्हणून राहिली. तर तुम्ही मग करन ना आता करन, हा कधी तर करणंच आहे ना, आताही करणं आहे आणि थोड्या वेळाने करणं आहे, तर आताच चालले जाणं मग.
बरं ठीक आहे, जाईन मी, मला पाच मिनिट बसू दे, जातो मग मी आंघोळीले. सकाळी सकाळी थंडी लागते.
थंडी लागते तर मग काय आंघोळच नाही करान काय तुम्ही? हा असेच बसले राहन काय, आंघोळ नाही करा लागत मग?
हो हो करा लागते, आंघोळ गिंगोळी करा लागते. पण रात्री किती थंडी लागली मला, किती अकडलो मी. हा तू मस्त सन्न झोपली राहतं. हा तुम्ही मायले क दोन दोन घेऊन घेता अंगावर आणि मले एकच देतं.
एकच देता मी ना दिलं काय तुम्हाला? हा घेता नाही येत काय? आहे ना आपल्या घरी वाकरी आहे, ब्लँकेट आहे, कंबल आहे, घेऊन घेत जा. अकडलो मी रात्री. हा लहानशा आहे काय तुम्ही, तुम्हाला समजत नाही का उठलं पाहिजे आणि अजून घेतलं पाहिजे बा एक अंगावर म्हणून काही बोलता.
एवढ्या रात्री उठाची इच्छा नाही होत, थंडी तर थंडी लय लागते ना, कुठं रात्री उठन मग मी घेवाले, त्याच्यानं उठलोच नाही. तर आज एक काम करजो, काढून ठेवजो बरं, मस्त वाळू टाकजो उन्हीत.
बरं ठीक आहे, काढून ठेवून मी मस्त वाळू टाकतो अजून एक दोन चार चादरी.
हो हो बसू दे मग मला पाच एक मिनिट बसू दे, जातो मग मी आंघोळीले. अन पाय बरं तू पहिले ते माझ्या काम कर, मग बाकीचे कामं करजो. पहिले माझ्या अंगावरचं काढून देतो, हा मस्त ऊन तपून राहिली, उन्हीत वाळू टाक पहिले, अन मग काय कामं करायचे ते करत बसजो आरामात.
बरं ठीक आहे, पहिले ते अंगावरच काढून देतो मी, पाहतो दोन रजई आहे तर टाकतो वाळू. बापा बापा कपडे होय का काय होय हे? हा नवीनचे नवीन कपडे कातरून ठेवले उंदरायनं. उंदरत उंदर लय झाले बापा, लयच झाले घरात. या उंदराच्या पायी पिसारून गेले मी तर. नवीनची नवीन साडी एकच वेळा घातली असन मी, हा ना उंदरायनं केलं सत्यानाश. एवढी महागाची साडी, हा नवीनची नवीन साडी एकच वेळा घातली असन मी. हा हजार रुपयाची साडी होईन, गेले आता माय हजार रुपये गेले पाण्यात. काय करावं ना काय नाही समजत नाही बापा, इकून चालन तर तिकून चालन, कुठून उंदर आले ना काय नाही तर लयच झाले पण. अमाय बाई पाय माया पोराचा ड्रेस, ह्याही ड्रेस कातरला ना उंदरायनं. हा दिवाळीलेच घेतला होता ह्या ड्रेस, हा आता दिवाळीले झालेच कितीक दिवस, हा एक महिना झाला असन. अन पाय आता नवीनचा नवीन ड्रेस कातरून ठेवला. अहो हनीचे बाबा इकडे या बरं, लवकर या तुम्ही घरात, काय करून राहिले तिकडे, लवकर या. या ना हो, लवकर या ना.
काय झालं हो? काय म्हणतं? हा काय ओरडून राहिली, काय झालं?
इकडे या ना, पहा ना तुम्ही उंदराचा कारनामा. हा नवीनचे नवीन कपडे कातरून ठेवले, माई नवीनची नवी साडी कातरून ठेवली. हा आपल्या बाबूचे कपडे पहा ना, हनीचे कपडे पाहून घ्या. हा आणि हे स्वेटर उधारीवर घेतलं ना आता, पहा अजून घातलं नाही काही नाही, उंदरायनं कातरून ठेवलं. आता काय करा? तुम्हाला किती दिवसाची म्हणून राहिली मी, उंदराची दवाई आणा, उंदराची दवाई आणा, तुम्ही नाही ऐकत. हा आता घ्या, आता भरपाई करून दे जा तुम्ही, मी पैसे देतच नाही ना.
काय बोलतो, नवीनचं नवीन स्वेटर कातरून ठेवलं उंदरायनं?
काय बोलतो म्हणजे पाहून घ्या ना, तुमच्या डोळ्यानं दिसत नाही काय? हा नवीनचे नवीन कपडे कातरून ठेवले. हा मग एवढी चांगली हजार रुपयाची साडी हा एकच वेळा घातली असन मी, आणि तेही कातरून ठेवली ना. आता सांगा काय करू मी? आणि हे स्वेटर आताच घेतलं ना आपण ना उधारीवर, हा सहाशे रुपये द्या लागते. आता सहाशे रुपये फुकट नाही द्या लागणार काय? तुम्हाला किती दिवसाचे म्हणून राहिले मी का घरात उंदर आहे उंदर आहे, लयच उंदर झाले, घेऊन या दहा वीस रुपयाची पुडी. हा दहा वीस रुपयाची पुडी नाही आणणं झाली तुमच्यानं. झालं ना आता दहा वीस रुपयाच्या चक्करनं हा किती नुकसान झालं आपल्या घरात.
अहो आणतो आणतो म्हणत होतो पण अं, राहिलंच ते आणायचं. बरं ठीक आहे ना, आज घेऊन येईन मी.
काय ठीक आहे म्हणता, तुम्हाला सांगा तर तुम्ही नाही आणत. आ रोज जाताना रोज जाताना कामाले, हा संध्याकाळी तर आणणं होती येता येता, पण तुम्हालाच नाही आणायचं राहत ना. हा दहा वीस रुपये खर्च करणं नाही झाले तुमच्यानं. आता घ्या, देत बस जा तुम्ही सहाशे रुपये फुकटाचे. पहा ना हे कपडे पहा, लेकरायचे कपडे, हा इकून कातरण तिकून कातरण, पूर्ण कपडे कातर कुतर करून ठेवले त्यानं. आणि हे कंबल पहा ना, पाहून घ्या. हा दिसते तुम्हाला, उधारीवर घेतलं. हा आता याचेही पैसे देत बस जा तुम्ही आठशे रुपये. हा दे जा आता तुम्ही फुकटाचे आठशे रुपये.
बापरे, कंबली कातरून ठेवलं काय उंदरायनं?
काय बापरे म्हणता. हा आता स्वेटर एक कातरून ठेवलं, हा कंबल एक कातरून ठेवलं त्यानं. एवढी चांगली माई साडी, हा नवीनची नवीन साडी मंदातच कातरून ठेवली त्यानं. एवढा राग येऊन राहिला ना तुमचा, असं वाटतं काय करावं ना काय नाही. खरंच सांगतो, असं वाटतं चांगलं पिटावं आता तुम्हाला. घेऊन दे जा आता मला नवीन साडी, अशीच साडी घेऊन दे जा.
अहो तर मी ना म्हटलं होतं काय उंदरायले, हा मी ना पाठवलं काय साडी कातराली आणि हे कपडे वपडे कातराले. हा आता कातरले तर कातरले, आता माई गलती आहे का त्याच्यात?
पा म्हणूनच राहिले ना, माई गलती आहे काय? तुमची गलती नाही तर मग कोणाची गलती आहे? हा आठ दिवसापासून तुम्हाला सांगून राहिले मी, अहो उंदरं झाले घरात, उंदरं झाले घरात, घेऊन या दवाई, घेऊन या दवाई, तुम्ही नाही ऐकत ना. अन माई गलती आहे काय म्हणता? हा स्वतःची गलती नका मानू.
स्वतःची गलती नको मानू तर बरोबर ठेवत आहे ना मग कपडे. हा कुठं काय कुचकून ठेवतो तू? हा व्यवस्थित घडी करून बरोबर ठेवा लागते. जिकडे पाय तिकडे पसारा करून ठेवतो. हा इथं काही कुचकून ठेवशील तर वर काही कुचकून ठेवशील. हा जिकडे पाय तिकडे पन्न्या पुन्या पडलेच राहते, कपडे कुठं पडले राहील. हा ते तर बरोबर घडी करून नाही ठेवत तो, घरीच राहतो ना मग तेवढी फुरसत नाही राहत काय तुझ्याजवळ? हा ग बरोबर अं, घरची साफसफाई करा म्हणून.
अच्छा म्हणजे घरची साफसफाई करतच नाही मी. हा तशीच राहू देतो ना, तुम्हीच करता ना. हा तुम्हीच करता.
किती की करन मी तरी तुम्ही नावच नाही घेत. हा मलेच म्हणता तुम्ही, मलेच म्हणता, जसं उंदरायले मीनच बोलावलं.
तसा नाही म्हणत मी, पण स्वच्छता ठेवा लागते ना. हा तुझं काम आहे का तसं? हा जेवतं तर तशी ठेवतो टाकं, असं नाही का साफसूफ करून घ्या. हा ते नाही समजत तुले. तसा नाही म्हणत मी, पण कामं वेळेवर करत जाय ना. हा, सकाळचे भांडे सकाळी नाही घासत तू. हा एक काय ना संध्याकाळी घेऊन बसतो मग टोपलीवर भांडे. हा एकच तर टाईम घासतो तू भांडे, मग तू खरकटं भरून ठेवशील हा तर मग उंदरा नाही तर काय होईल?
एक काय ना घासतो तर मग थंडी नाही लागत काय? हा तशी तर मी सकाळ संध्याकाळ घासतो, पण आता या थंडीच्या ना घासून नाही राहिली. मग पहिले नाही उंदरे होते काय? हा आत्ताच झाले काय हे उंदर आठ दहा दिवसापासून? पहिलेपासूनच आहे ना?
पहिलेपासूनच आहे तर कपडे बरोबर घडी करून ठेवायला पाहिजे ना मग. हा नवीनची नवीन साडी बरोबर अलमारीत नाही ठेवता आली काय तुले? आणि आता साडी कातरली आणि स्वेटर कातरलं सांगून राहिली. तू हे काम तुले नाही समजत हा कुठं काय ठेवले पाहिजे म्हणून.
तुम्ही एवढं सांगा, आज उंदराची दवाई आणता का नाही आणत एवढं सांगा आता मला फक्त, नाही तर तुमचे एवढे कपडे फाडफूड करून ठेवून देईन मी. माय एवढं मन दुखून राहिलं, खरंच सांगतो लय मन दुखून राहिलं. हा नवीनचे नवीन कपडे कातरून ठेवले उंदरायनं, असं वाटते उंदरायले पकडा आणि चांगलं झोडपा, आणि त्याच्यातल्या त्याच्यात तुम्ही डोकं खराब करून राहिले, तुम्हाला सांगून राहिली तर. हा आज घेऊन या बा तुम्ही उंदराची दवाई घेऊन या आणि मांडतो मग मी. दोन दिवसात उंदरं कमी होते मग. हा पण तुम्ही ऐकत नाही ना, आपलीच लावता, कायले ठेवतन कायले राहू देणं.
अहो तर बरोबर आहे ना. हा नाही ठेवा लागत उंदराची दवाई, घरी लेकरं गिकरं आहे, हा त्याचे हात वात लागले तर.
अहो तर मी बरोबर ठेवतो ना, लेकराचा हात नाही लागला पाहिजे अशा ठिकाणी ठेवतो मी बरोबर. हा घरावर ठेवून मी बरोबर लपून ठेवतो. अहो मला माहीत आहे त्याचा रस्ता बरोबर आहे, वर तर बरोबर भिंतीनं चढते ना ते आणि बरोबर घुमते ते, त्याचा जो रस्ता आहे ना तिथंच ठेवतो ना मी. हा मग पहा ना तुम्ही एक दोन दिवसात तर उंदरं कमी होऊन जाते. फक्त आज घेऊन या बा तुम्ही, आज दवाई आणून द्या मला.
ठीक आहे ना, आणून देतो मी दवाई गिवाई आणून देतो, पण काही कमी जास्त होईल तर मग सांगितलं नाही म्हणजे.
बरं ठीक आहे ना, मी गॅरंटी घेतो, काहीच कमी जास्त नाही होत. आ लोक आणत नाही काय दवाई? उंदराचा त्रास राहते तर आणत नाही काय? आ असेच घुमू देते काय घरात? घेऊन येते ना मांडूनही देते. आणि तुम्ही असं होईन काय आणि तसं होईन काय, मग लेकरं आहे ना हे आहे, तर मी काय लेकरायला देऊन राहिले काय खावाले? मला समजते कुठं ठेवलं पाहिजे काय ठेवलं पाहिजे.
बरं ठीक आहे ना, आज संध्याकाळी घेऊन येतो मी.
काय झालं हो आशा? पाय ना हा रुपाताई, पाय म्हटलं माया घरची हालत, नवीनचे नवीन कपडे फाडून ठेवले उंदरायनं. हा यायले मी किती दिवसाची म्हणून राहिली का हो, उंदरं झाले घरात, घेऊन या दवाई घेऊन या दवाई, तर ऐकत नाहीये. हा पहा ना माई नवीनची नवीन साडी, हजार रुपयाची साडी, हा एकच वेळा घातली मी आणि कातरून ठेवली उंदरायनं. माय बाई माय हो गड्या, नवीनची नवीन साडी कापून ठेवली उंदरायनं तर. माई साडी, लेकराचे कपडे, हा नवीनचं नवीन स्वेटर आणि दोन दोन कंबल कातरून ठेवले. हा आताच घेतलं ना आपण उधारीवर माल, आणि आता पुढच्या महिन्यात पैसे द्या लागते स्वेटरचे आणि कंबलचे.
हो पुढच्या महिन्यात येईन म्हणे संक्रांत झाल्यावर सतरा अठरा तारखेला. मग कसं हो आता ते लोक तर वापस बी नाही घेणार.
नाही ना रुपाबाई, ते लोक कसे काय वापस घेणार आहे? हा हे आता आशाची जिम्मेदारी आहे ना, कसं ठेवलं पाहिजे, काय ठेवलं पाहिजे. हा कुठं काय ठेवते हे गाठोडीत बांधून, आणि मग म्हणते उंदरायनं कातरलं आणि उंदरायनं ख- फाडलं. अं, कपाटात ठेवायला पाहिजे ना कपडे. हा आहे ना आता घरी कपाट कपडे ठेवायला. हिच्या जीवावर येते कामं करायले. हा बरोबर ठेवत नाही ना, आता माया मागं घनाना लावून राहिली, असं झालं आणि तसं झालं.
बोला ना तुम्ही मलेच बोला. हा पण असं नाही का वीस रुपयाची पुडी आणा म्हणून. आज घेऊन ये जा, आज मांडतो मी दवाई, दोन दिवसात उंदरं खतम होते मग.
बरं ठीक आहे, घेऊन येईन मी. तपलाय ना पाणी, जातो मी आंघोळीले, पाहत बसतो काय होतं.
माय हो वा, नवीनची नवीन साडी मधातून कातरली नाही उंदरानं. तर एक काम करजो ना, आता कातरली तर काय करशील? हा आता वाकर नको शिव, नवीनच साडी आहे. तर एक काम करतो, ड्रेस शिवून टाकजो, ड्रेस तरी घालायला होईन. हा आणि साडीचा ड्रेस चांगला आहे वाटते, घालण्यात तर येईन. हो आयडिया तर चांगली आहे, तशीच करतो मग मी. हा एक तर माय मन काही निघालं नाही या साडीतून, आता मस्त एखाद्या दिवशी जा लागन आणि टाकून द्या लागन ड्रेस शिवाले. हो चांगला टाकजो मस्त घेरदार ड्रेस. तू या मता ना तुला जसा पाहिजे तसा, नाही तर मग म्हणजे का मले असा ड्रेस शिवायला लावला बा रुपाताईनं, पटियाला म्हण चुडीदार म्हण, पण मला वाटते अम्ब्रेला शिवजो तू, चांगला वाटत मस्त. जो ह्या साडीचा पदर आहे तो वरती येऊन जाते छातीजवळ मस्त समोर, आणि खाली हे डिझाईन. हो अम्ब्रेलाच टाकत ना शिवाले, माय मन तर निघून जाईन नाही. नाही तर काय मग, आता कातरून ठेवले उंदरांना कपडे तर काय करा मग. जोरा जोरात आवाज येऊन राहिला, मी म्हटलं काय झालं बा, काय झालं म्हटलं या दोघायचं, म्हणून आले मी. काही नाही याच्यासाठी ओरडून राहिली मी त्याच्यावर. हा पान नवीनचे नवीन कंबल, आता सांगा किती नुकसान झालं माय. हा लय रुपयाचं नुकसान झालं ना. आणि हे मलेच बोलते तुला स्वच्छता नाही ठेवता येत काय, मग तू गयाटावानी कामं करतन, बरोबर कामं नाही करत. हा माहीत चूक काढून राहिले. बरं जाऊ दे, आता लक्षात ठेव. हा नवीन कपडे राहिले तर बरोबर ठेवत जा मस्त कपाटात घडी करून, उंदरायचं सांगता नाही येत. जाऊ दे आता काय टेन्शन घेत. हा टेन्शन घेतल्यानं टेन्शन कमी होणार आहे काय? हा हे कपडे जसे तसे होणार आहे काय? राहू दे, काही टेन्शन नको घेऊ, मस्त कामं कर. बरं ठीक आहे मग मी आता घरी जातो. बस ना आता. नाही नाही आता नाही बस, कामं तसेच पडले आहे ना. तुमचा आवाज येत होता तर म्हटलं काय झालं बा, काय म्हणते अजय भाऊ, त्याच्यानं आले मी. हा काय बनव मग तू डब्बा गिब्बा, काय कामं करून राहिली तर उशीर होईल नाही तर कामाला जावाले. हो कामाला जाते नाही, बनवतो ना आता डब्बा गिब्बा, पण माहित काही मन नाही लागून राहिलं आता एवढं सगळं झाल्यावर. अहो तर टेन्शन नको घेऊ. हा टेन्शन कायला घेतो तू आता, हे तू सांगत तर तसं होणार आहे काय? हा टेन्शन घेतल्यानं आणतो म्हणते ना उंदराची दवाई, तर मांडून दे जा. बरं येतो मग. हो.
आशा, टावेल कुठं आहे? टावेल नाही दिसून राहिला, पाहून दे बरं.
पहा ना हो, तिकडेच तर आहे तारावर, पाहत नाही ना काही नाही, हे नाही दिसत ना ते नाही दिसत. हा तिथंच राहते पण तुम्हाला दिसत नाही, पाहत नाही तुम्ही बरोबर. डोळे आहे का नाही आहे तर तुम्हाला.
डोळे गिडे आहे, तूच आता कोणतीच वस्तू जागेवर नाही ठेवत तर कशी काय दिसणार आहे? हा दोन तीन वेळा पाहिलं मी, हा आहेच नाही ना तिथं. अं, पाहून दे पटकन टावेल, आंघोळीले जातो मी, उशीर होऊन राहिला. अन बनव डब्बा, कामाले जावाचा आहे.
बरं ठीक आहे, जा तुम्ही आंघोळीले, आणून देतो मी टावेल पाहून. तुमचंही मायाच मागं राहते टेन्शन, लेकराचे काम अलग करा, तुमचे काम अलग करा. तुम्ही बी लहानच बनता, लहान लहान गोष्टीसाठी मलेच आवाज देत राहता, आशा आशा.
आता तुले आवाज नाही देऊ तर लोकांच्या बायकाले आवाज देऊ काय? हा तुलेच आवाज देईन ना, तूही बी आपतच दिसते. हा तुले आवाज नाही देऊ तर कोणाला आवाज देऊ मग? आता घरातली करता धरता तूच आहे ना, हा तूच करून ठेवतो कारनामा, मग तुले नाही म्हणन तर कोणाले म्हणन? गोष्टी नको करू, आणून दे तू टावेल, मी आंघोळीले जातो, पाणी टाकलं अं, थंड होऊन जाईल नाही तर मग पाणी.
बरं ठीक आहे ना, जा ना मग पटकन जा, आणून देतो मी पाणी. पाणी म्हणतो टावेल.
आणून दे मग.
ह्या माणसाच्या पायी पिसारली बाप्पा मी. कुठं गेली होती इकडे रुपा? मी काय मावशी आशाच्या घरी गेली होती. जोरा जोरात आवाज येऊन राहिला होता ना अजय भाऊचा आणि आशाचा, म्हटलं काय झालं बा दोघाचं? हा काय काऊन झगडा झाला काय? नाही झगडा बिगडा नाही झाला, लय उंदर झाले आशाच्या घरी. तर ते म्हणून राहिले की तुम्ही दवाई काऊन नाही आणत म्हणते, नवीनचे नवीन कपडे कातरून ठेवले उंदरायनं, तर त्याला बोलून राहिले ते, तर ते एकामेकाला बोलून राहिले होते. हा काय? हो ते म्हणते तू साफसफाई नाही ठेवत, तू हे कामं नाही आहे का, बरोबर ठेवा असं तसं. आशाबाई म्हणते तुम्ही दवाई काऊन नाही आणत. हो बापा आशाच्या घरी लय सुंदर आहे. हो ना मावशी, तर नवीनची नवीन साडी कातरून ठेवली उंदरायनं, तिच्या पोराचे कपडे नवीनचे नवीन, हे आता दिवाळी घेतले ते कपडे, अन हे आपण उधारीवर आता स्वेटर अन कंबल ब्लँकेट नाही घेतलं काय ते उंदरायनं कातरून ठेवलं सांगा आता, आणि पुढच्या महिन्यात पैसे द्या लागते. त्याच्यानं चालू होतं दोघा जणांचं, फुकटाचे पैसे देऊ का आणि कातरून ठेवलं असं तसं. मी म्हटलं काय झालं बापा, गेलं पाहिजे नाही काय, आता गावगाळ्यात राहतो तसं कल्ला बाजार होते तर आपल्याला चांगलं नाही वाटत, म्हणून मी म्हटलं चला गड्या जाऊनच पाहतो. तसं तर जाऊ नाही म्हणा नवरा बायकोच्या मधात, आ, कोणी जात नसते, पण चालली गेली मी. आता कधी कधी माझ्या घरी आमचा दोघाचा झगडा होते तर तुम्ही येताच ना, आ, झगडा मिटवाले, आ, शांत कराले, त्याच्यानं जाऊन पाहा लागते, हा समजावून सांगा लागते, बरोबर ना मावशी? हो हो ते तर आहे म्हणा, तसं कोणाच्या मधात नाही जावं लागत, पण एकदम जर जास्त झालं, आ समजा मारापिट्या जर झाल्या तेव्हा जावं लागते. अशा छोट्या मोठ्या याच्यात काही नाही होत, ते घरच्या घरी होऊन जाते बरोबर. हा आपण मधात जाऊन आपण काय लेवायसी व्हा बापा नवरा बायकोच्या मधात नाही काय. हा ते काय सकाळी भांडण आणि संध्याकाळी चांगलीच होईल.
हो ना, ते तर आहेच. हा, ते तर आहेच. लेकरं म्हणा, नवरा बायको म्हणा, संध्याकाळी झगडन आणि संध्याकाळ सकाळी एकच होईल. नाही तर काय, आपण काय लिहिपटाना. बरं, चांगलं झालं गेली तर, तसं काही हे नाही झाले, काही हरकत नाही. अं, कुठे जाऊन राहिल्या मावशी? अं, कुठं नाही हो, येतो म्हटलं चंद्रकलाच्या घरून. मग तेही म्हणते येत नाही बाई तू, येत नाही बाई तू. मग एवढे कामं राहते काय तू या मांग, सून असून तू येत नाही म्हणते, काय करत राहतं घरच्या घरी. त्याच्यानं आता जाऊ म्हटलं, येतो थोडीशी भेटून. अं, बरं जा मग, मी आता घरी जातो, कामं गिमं तसेच पडले. बरं जाय मग. अं, चला मग मित्रांनो, मी आता चंद्रकलाच्या घरी जातो. अन सांगा बा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. अन चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू. अं, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.